बघू शकता तुम्ही काय आहे इकडं. दोन माईक आहेत बघा यात. माझं पहिलं इम्पॉर्टंट इन्स्ट्रुमेंट म्हणजे हे माईक होतं माझं. तर फ्रेंड्स बघा इकडं मला ब्लॉग बनवण्यासाठी आज मी पहिल्यांदा एक वस्तू मागवलेला आहे. किती दिवसांनी आलं होय? चांगलं पंधरा दिवसांनी आलं नाही.
पंधरा दिवस त्याची लिंक वगैरे द्या की बाजूला.
मी पहिली वस्तू मागवली आहे बघा माझ्या ब्लॉगिंगसाठी. आजपर्यंत मी फक्त मोबाईल मोबाईलचा वापर करून बनवत होती व्हिडिओ. आज एक इन्स्ट्रुमेंट मागवले. चला काय आहे बघू. आमचं यूट्यूब चॅनल सुरू करून बघा दीड महिने होऊन गेले आणि आज पहिल्यांदा काहीतरी मागवले ब्लॉगिंग बनवायसाठी. जे महत्त्वाचं होतं तेच मागवले अगोदर. किती पॅक केले रे बाबा याला.
दाखव.
किती बॉक्स हलका आहे आहे का नाही आता? कुठला आहे? एच आर वाय काय? H R Y fine. चला बघू शकता तुम्ही काय आहे इकडं. दोन माईक आहेत बघा यात. माझं पहिलं इम्पॉर्टंट इन्स्ट्रुमेंट म्हणजे हे माईक होतं. माझं साऊंडच येत नव्हतं व्हिडिओमध्ये. किती छान आहे.
फिरव, गोल गोल फिरव. ओके.
दोन माईक आहेत बघा. किती रुपयाला हो हे? काय हो?
केबल त्याला पुढं बसवायला येते.
हां, हे बघा फर पण मिळाला आहे मला याच्या पुढं माईकला वर बसवण्यासाठी. आणि चार्जर केबल, चार्जर आहे, केबल नाही घ्यायला.
हे पुढं बसवा, इथं बसवायला ब्लूटूथ.
हे काय? साऊंडच येत नव्हतं व्हिडिओमध्ये. तर बघा इकडे आमच्या आहोंनी दोन शूज मागवले त्याच्यासोबतच आणि दोन्ही आमच्या ऑर्डर आज एका दिवशीच आले बघा. कोणत्या ब्रँडचा आहे? ब्र्यूटोन. तर हे दोन शूज मागवलेत बघा. ते एक सेट आहेत आणि हे एक सेट आहेत.
बसते.
का जरा जरा लूज आहे.
जरा लूज आहे, सात नंबर आहे.
सॉक्स घातलं की मग बसते.
लूजच आहे जरा.
कसं काय
सात नंबर मागवले, किती नंबर दिले? सात नंबरचा आहे.
समर्थला काय येते तुम्हालाच येणं तर.
हम्म. ती जरा ती पण सात नंबर सांगितलं होतं, सातच आहे.
मोठं झालं आता हे कसं करताय? बूट लय मोठं मागवलाय, जरा लहान नंबर मागवायला पाहिजे, तुमच्या पायालाच येत नाही. मग आता जरा केस बी जरा येणार आवाज.
तर गाईज आता आम्ही चाललोय बघा बनाळीला. आज आई शेकाबाच्या एकवटीचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही गेल्या वेळेस यात्रेमध्ये यल्लमाची परडी पण भरलो नव्हतो, त्यामुळे आता यल्लमाची परडी पण भरायचं आहे आणि डायरेक्ट आम्ही तिकडूनच बनत जाणार आहे. तर चाललोय बघा आता. गर्दी बघा किती आहे इकडं.
आता आम्ही आलो यात्रेत, तिथं यात्रा संपली असं वाटलं. तिकडे आमच्या बनाळ्याचे आजोबा पण आले, तर तुम्हाला दाखवतो त्याला. तिकडे आमचे आजोबा पण आले बघ. हे बघा, हे बघा, चालले बघा, विसरूनच चालले आम्हाला. आम्हाला विसरलं काय, विसरलं काय?
बरं, फोटो काढा माझा, फोटो काढा.
काढतो काढतो व्हिडिओ व्हिडिओ.
नाही होय.
होय
पप्पा द्या.
आलेत की.
आहे का पप्पा बी आहेत बा, ते बी इथेच आहे का? माझा व्हिडिओ माझा व्हिडिओ काढायला येते आज्याचा.
सगळे आले.
मावशीचा आवाज दिला मला.
ही बघा आमची आजी पण आली. हे बघा आमचे काका काका काकी आले. तर हे बघा सगळे मिळायला लागले तिथं. हॅलो. आता इकडे नारळ नारळ पण घेणार. हे बघा काय काय ठेवले.
आणले काय नारळ? अजून काय घेतलं नारळ आणि केळं?
ए, बरं, ह्यातलं की काय? ए, ह्यातलं की बोल.
नारळ द्या.
हे बघा याने विचारायला लागले नारळ द्या, नारळ पण घ्या,
केळं द्या.
केळ
हे आमची जाऊबाई हे जरा हे चिरलेत नारळ.
दिलं
किती झालं?
केळ
ते दुकानात दिला का?
माहित आहे हो.
तुम्हाला मी आणले केळं डोळा घेतलं
सगळं घेतलंय.
तिथं.
माईकवर बोलते वाटतं.
ती ओळी चालली आहे इकडं. हे बघा, मंदिरातलं सगळ्यात मोठं झाड हे आहे. हे एक आहे, हे एक आहे, दोनच झाड इतके मोठे आहे तिथे. आम्ही की नाही तिथे लय मस्ती करतोय बघा. आता आपण देवळात पोहोचून बघ बोलूया. ही आमच्या मुत्ता काकी,
आजी म्हणून सांग.
आमच्या आजी लागते घरी.
आजन दाखवून जा.
चला तुम्हाला आमच्या आजोबा पण दाखवतो. ते बघा इकडे आजोबा पण बसलेत. कसं आहे आजोबा, बरा आहे का? बरा आहे का? कधी आला? बर बर, चला चला. आता देवळात काय व्हिडिओ बनवू शकत नाही आपण, बाहेर ना तुम्हाला दाखवतो. हे आहे परशुराम मंदिर. हे बघा मंदिर यल्लमा. इकडे झाडावरती माकडे बसले तर तुम्हाला दाखवतो थांबा. इथे आहेत. इथे आणि आता इकडं आम्ही परडी भरणार आहे या देवीचे. यल्लामाई देवी म्हणजे दरवर्षी आम्ही इथेच भरतो परडी. देवीसाठी नैवेद्य पण आणलंय, कुंकू.
कोंड
इथे.
नाही नाही, पौर्णिमा सहा वाजता, सातला, आता साडेसहा, पावणे पावणे
उद्या खरं पौर्णिमा पाहिजे.
उद्या खरी पौर्णिमा.
तो.
काकी, मम्मी, आजी इकडे परडी भरायला लागले.
दाखव कधी विचारते आणि विचारते पण त्यानं काही
अजून
सगळीकडच दाखवलं.
त्यांना बसून
इकडे बघा, पप्पा, काका, आजोबा गप्पा मारत बसलेत. बघा, नारळ फोडायला लागले. ही फोडता येईना झालं पण तिला. अजून फोड. बास बास बास. माझ्या इथे बोलणार नाही तुम्ही, खरं बोलायचं नाही. फलक तक दो साथ मेरे फलक. हे आहे यल्लामाईचे जत मंदिर.
मग झालं की एकच.
हा, असं करू नका, फक्त असं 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 हाणायचं तुम्ही.
लाव बघू. ढोलकी आणि तबला काय म्हणायचं शिकायचं काय?
तबला शिकिंग. पप्पा, ह्याच्या खाली ठेवायला नको, ह्याच्या आत ठेवा, ह्याच्या आत ठेवायचं आहे.
काय व्हिडिओ करतो सगळं काय.